महाराष्ट्रात ज्याच्याकडे सहकार त्याच्याकडे सत्ता अशा पद्धतीचं समीकरण गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहत आलोय. पण यंदा नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल जर पाहिले तर सहकार क्षेत्रातील मातब्बर नेत्यांना यंदा पराभवाचा सामना करावा लागलाय. पुणे जिल्ह्याबद्दल विचार करायचा झाला तर अनेक दिग्गज नेते यांची सहकारावरती पकड आहे. त्यांना साधा आपला मतदारसंघ सहकार आपल्याकडे असताना देखील राखता आलेला नाहीये. या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील साखर कारखाना आणि जिल्हा बँकेशी संबंधित असलेल्या या नेत्यांबद्दलच आपण चर्चा करणार आहोत. आणि आता पराभूत झाल्यानंतर वर्चस्वाचं एक मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभं राहिलंय, ते नेमकं काय आहे हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात ज्यांच्याकडे साखर कारखाने आहेत, जिल्हा बँका ताब्यात आहेत, असे नेते खूप क्वचित वेळा सत्तेपासून दूर राहिलेत आणि निवडणुकीत त्यांचा पराभव झालाय. पण यंदाची विधानसभा निवडणूक मात्र या सगळ्यांना अपवाद ठरली. त्याची नेमकी कारणं काय आहेत, सहकारावर असलेली पकड कुठेतरी खिळखिळी झाली आहे का, अशा पद्धतीच्या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. पुणे जिल्ह्याचं जर बोलायचं तर पुणे जिल्ह्यात 5 राजकीय नेते आहेत ज्यांना यंदा आपला मतदारसंघ राखता आलेला नाही. त्यात पहिलं नाव येतं ते म्हणजे इंदापूरचे माजी मंत्री आणि राष्ट्रीय सहकार साखर संघाचे अध्यक्ष व कर्मयोगी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष Harshwardhan patil यांचं. Harshwardhan patil यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढायची म्हणून भाजपला रामराम केला आणि शरद पवारांची तुतारी हाती घेतली. पण त्यांचा सामना होता तो राष्ट्रवादीचेच दत्तामामा भरणे यांच्यासोबत. या निवडणुकीत दत्तामामा भरणे यांनी Harshwardhan patil यांना धूळ चारत पराभूत केलं. दुसरं नाव आहे ते म्हणजे शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे Ashok bapu pawar यांचं. अशोक बापू हे घोडगंगा सहकारी साखर कारखान्याशी संबंधित आहेत. त्यांचा पराभव हा शिवसेना ठाकरे गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटात आलेल्या माऊली कटके यांनी केलाय. त्यानंतर junnar मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटातून atul benke हे मैदानात होते. त्यांचा पराभव हा सत्यशील शेरकर यांनी केलाय. याशिवाय bhor, वेल्हा, mulshi या विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा आमदारकीवर आपलं नाव कोरणारे राजगड सहकारी साखर कारखान्याशी संबंधित असलेले sangram thopate यांना देखील यंदा विधानसभेला पराभव स्वीकारावा लागलाय. मावळमध्ये बंडखोरी करत बापू भेगडे यांनी निवडणूक लढवली, पण संत तुकाराम साखर कारखाना ताब्यात असताना देखील त्याचे ते उपाध्यक्ष असून देखील त्यांना पराभव स्वीकारावा लागलाय आणि मतदारसंघ राखता आलेला नाहीये. यानंतर पुढचं नाव येतं ते म्हणजे purandar चं. purandar मध्ये संजय काका जगताप हे जिल्हा बँकेचे संचालक असतानाही त्यांना विजय आपल्या नावे करता आलेला नाहीये. खेडमध्येही अशीच परिस्थिती होती. खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटलांनाही या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय.
पुणे जिल्हा तसा पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आणि सहकार व साखर क्षेत्रातील जे दिग्गज लोक आहेत त्यांचा देखील बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. अनेक आमदारांनी सहकाराचा ताबा घेतला आणि तो ताबा घेतल्यानंतर राजकारणातील त्यांची पकड अधिक मजबूत करण्यासाठी त्याचा त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला. अशी अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. पण यंदा इंदापूर, bhor, शिरूर, junnar, मावळ अशा विविध मतदारसंघात साखर सम्राटांना मोठा धक्का बसलाय आणि जिल्हा बँक ताब्यात असताना देखील उमेदवार पराभूत झालेत. अर्थात यालाही काही नेते अपवाद ठरलेत. त्यामध्ये पहिलं नाव येतं ते म्हणजे महाराष्ट्राचे माजी मंत्री आणि आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील आणि दौंड भाजपचे आमदार व भीमा पाटस सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष राहुल कुल. यंदाची विधानसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची झाली. आता आपण जसं सहकाराबद्दल बोलतोय, चर्चा करतोय, तसेच काही नेते असे देखील आहेत जे निवडून आलेले आहेत पण त्यांचा सहकाराशी तसा काही थेट संबंध नाहीये. त्याच्यामध्ये बाबाजी काळे, शंकर मांडेकर, सुनील अण्णा शेळके, विजय बापू शिवतारे आणि शरद सोनवणे हे नेते येतात. सहकाराशी तसा त्यांचा फारसा काही संबंध नाहीये, पण तरी देखील ते यंदाच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेत. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांना ज्यांची सहकार क्षेत्रावर पकड होती, असं बोललं जात होतं की सहकार क्षेत्रावरती पकड ज्यांची आहे ते राजकारणात सहसा हरू शकत नाहीत, पण ती पकड आता कुठेतरी मजबूत राहिलेली नाहीये. ती पकड ढिली झाली अशा पद्धतीचं चित्र सध्या तरी या निवडणुकीच्या निकालावरून पाहायला मिळते. पण एक गोष्ट मात्र आता यावरून लक्षात येते, ती म्हणजे सहकारावरती अवलंबून असलेल्या या नेत्यांना आता आपलं वर्चस्व राखून ठेवण्यासाठी मोठं आव्हान या ठिकाणी निर्माण झाले. तुम्हाला काय वाटतं, विधानसभा मतदारसंघ न राखता आलेल्या या नेत्यांना आता सहकारावर आपली पकड मजबूत करता येईल का? ही पकड मजबूत ठेवता येईल का? आपलं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.